सदोतीसशे, अडोतीसशे, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये हे बी. दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये हे बी. दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये हे बी. बोल रे. एक हजार, अकराशे, बाराशे, पंधराशे रुपये, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठराशे, अठराशे एकावन्न, एकोणीसशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये हे बी. एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, एकावन्न, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के. बोल रे. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे, दहा, एकावन्न, तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे, पंधरा एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे दहा, सोळाशे वीस, सोळाशे तीस, सोळाशे चाळीस, सोळाशे पन्नास, सोळाशे साठ, सोळाशे सत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये अमोल. एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, अकराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के. अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे, बारा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधरा एकावन्न, सोळाशे रुपये, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे, सतरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अठराशे, अठरा एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस व्ही. एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे अकरा, एकवीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे रुपये, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे रुपये एस व्ही.
तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे रुपये, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे रुपये,
एक हजार रुपये माल बघा. एक हजार अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर अकराशे एकावन्न बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न चौदाशे एकावन्न पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये एस बी.
पन्नास लिहा. एकाहत्तर ले सोळाशे. सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे रुपये, सत्तर, तीन हजार.
बोल रे.
पाचशे.
पाचशे रुपये एकावन्न सहाशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर सातशे रुपये अकरा एकावन्न आठशे दहा एकावन्न नऊशे एक हजार रुपये एक हजार.
सहाशे. एकावन्न. एकावन्न. आठशे. एकावन्न. नऊशे. एक हजार ले.